घरचा वैद्य आणि घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. आज बघा एक निरगुडी, काळ्या निरगुडीचे एक औषध तुम्हाला रामबाण सांगतो, जे तुमच्या अंगावर बारके पांढरे डाग येतात आणि बारके सोरंजी म्हणतात काही ठिकाणी, एक पांढरी एक त्याला ही असते आणि बघा ही काळे निरगुडीची पानं आहेत. हिचा औषधीमध्ये पांढरे शरीरावर आहे ना पांढरे डाग डाग पडतात असे गोल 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 बारीक बारीक मोहरीवणे, सोरंजी म्हणतात काही ठिकाणी, गळ्याला पोटाला होती. आणि त्याच्यासाठी काय करायचे, ह्याचा एक पाव किलो पाला, लिंबाचा एक पाव किलो पाला ही 4 गिलास पाण्यामध्ये उकळायची. उकळल्यानंतर त्याच्यामध्ये काय करायचं, गार झाल्यानंतर खाली उतरले त्याच्यामध्ये बारके 10 ग्रामची खोबरे तेलाची बाटली आणि 10 ग्राम आपल्याला काय टाकायचे त्याच्यामध्ये 10 ग्राम गंधक टाकायचं आहे. आपला जे गंधक भेटतो ते गंधक टाकायचा 10 ग्राम आणि ती एकत्र करून जिथे जिथे सोरांजी झालेली आहे पांढऱ्या कलरची त्याच्यावरती तुम्हाला लावायची. सकाळ संध्याकाळ जर लावली तर ती तुम्हाला 2-3 आठवड्यामध्येच गुण येईल आणि मुळापासून जाईल आणि परत होणार नाही सोरंजी. तर ही बघा ही एवढी निरगुड कामाची, ही जर निरगुड नाही तुम्हाला भेटली, तुम्ही साधी निरगुड पण वापरली तर चालते. तर औषध काय करायचं मला सांगतो, ह्याचा एक पाव किलो पाला, लिंबाचा पाव किलो पाला, एक 10 ग्रामची खोबऱ्याची तेलाची बॉटल आणि गंधक भेटतो एक गंधक कोमट झाल्यानंतर काढा झाल्यानंतर परत टाकायचे, उतरल्यानंतर गंधक बारीक करून टाका आणि हे वरून कपड्यांना लावायचे. असं 2 टाईम जर लावले तर तुमचं महिना ते 1.5 महिन्यात तुमची सोरंजी अंगावरची जाते आणि त्वचा एकदम पहिल्यासारखे नॉर्मल होते. त्याच जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम.